हं, करा पुष्पा पुष्पा.
हात.
पाय करा, पाय पाय कसं करते? हा करा, पाय कसं करता बघा नवका. हा करा पाय. आ!
शुभ सकाळ सगळ्यांना. न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आणि क्रियांश आम्ही दोघं एकटेच आहोत. <laughs> क्रियांशचे पप्पा आत्ताच गेलेले आहेत जॉबला. सव्वा दहा झालेत, म्हणजे दहा वाजलेत. काय बघतोय तू? पण म्हण ना शुभ सकाळ. काय शुभ? क्रियांशला आता खाऊ घालते मी. मी पण नाश्ता, ते पण नाश्ता करून गेलेले आहेत.
पप्पा जावा गेले.
सकाळी मी आज चार वाजता उठले, त्यामुळं काम आज बऱ्यापैकी झालेले आहेत सकाळीच. फक्त मला आता भांडी घासायची आहेत.
पप्पा किशिम
हां बेटा, किशमिश.
नाही.
मग
पप्पा
पप्पा, हां बघा तो सांगतो पप्पा कुठे गेले?
जावा गेले. जावा.
जॉबला गेले म्हणतो, जॉबला. ओके ओके ओके, पप्पा जॉबला गेले क्रियांशचे. हां, आणि मी आज केला नाश्त्याला चपातीचा चिवडा केला होता.
हा.
चपातीचा चिवडा, त्याबरोबर दही आणि क्रियांश खाऊ केला. क्रियांशचा खाऊ खाऊ केला आहे क्रियांश आता खाऊ खाणार आहे. डन. सकाळी लवकर उठले त्यामुळे कामं बऱ्यापैकी झालेली आहेत माझी.
पप्पा जावा.
हा जॉबला गेले, मला बोल तर दे.
मम्मा
हो
कोकोनट कट कट.
खाणार कट कर. अरे बापरे. क्रियांश झोपलाय आत्ताच, खाऊ खाल्ला आणि झोपला. त्याला झोप लागली होती. आणि कपडे वगैरे झालेले आहेत माझे, कपडे धुवून झालेले आहेत, बेडशीट्स वगैरे, सोफ्याचे कवर आज धुवून. आता फक्त मला जे काम करायचं राहिलं आहे ते फक्त मला ओटा आवरायचा आहे, किचन कट्टा. किचन कट्टा पटकन आवरून घेऊ शकता काय हालत झाली आहे. क्रियांश उठला आता आमचा, जस्ट झोपून उठलेला आहे. आणि माझं जे मगाशी तुम्हाला दाखव किचन कट्टा पण पूर्ण क्लीन करून टाकलेला आहे. भांडे पण घासून ठेवलेले आहेत, भांडे सगळे ऑल सगळे क्लीन करून ठेवलेले आहेत. आणि आता क्रियांश खाऊ खाणार आहे. काय खाणार आहे क्रियांश? हा तू तू ठेवते, ठेव, बस झालं, ठेवते, ठेव. ओ बुवा या, ओ बुवा बाबा या. ठेव पटकन, पटकन उचलून फ्रीजमध्ये ठेव, उचल पटकन. साडेतीन वाजून गेले, जे सव्वा तीन पाच झाले असतील. आमचं पुढे आहे थोडंसं गटार. तर आत्ता जेवायला बसते मी, कारण क्रियांश प- उठला पहिला, त्याला खाऊ घालून घेतलं मी. तो खाऊ घालून आता खेळतोय, ते बघू शकता खेळतोय. त्याने आज आंघोळ लवकर नाही केली, आता आज आंघोळीला उशीर होता. आता खाऊ घातल्या घातल्या त्याला आंघोळ नाही घालता येणार, त्यामुळे तेवढ्यामध्ये मी जेवते आणि त्यानंतर मग तो आंघोळ करेल. आज आज आंघोळीला खूप उशीर झाला क्रियांशला, कारण सकाळी तो खाल्ल्या खाल्ल्या लगेच झोपला आणि मग उठल्यानंतर तर त्याला भूक लागली असेल म्हणून पटकन मी खाऊ घातला पहिल्यांदा. आता मी जेवायला बसले, थोडंसंच घेतलंय.
माझं बुक आली.
तो एक चपाती, थोडासा कालचा जो राईस राहिला होता तो घेतला. तिथं मी टोमॅटोची चटणी केली होती आणि राईस आणि चिवडा.
आत्माने नाही, आत्माने नाही, आत्माने नाही.
बाहेर ये. घालणार आहे तू शर्ट क्रियांश?
Green colour.
कुठला पटकन सांग चल.
Green colour.
Green colour
नाही नाही.
घे पटकन शर्ट हातात दे, दे मम्माला पटकन. अरे वा, व्हेरी गुड. हा घालतो, कुठला घालणार? Green colour. Priyansh गेलाय आत्ताच, माऊ बरोबर खाली गेलाय आणि मी पण चालली आता. क्रियांशसाठी खाऊ, पाण्याची बॉटल, त्याचे पॅन्ट्स.
चढ ना का खाली आला? नसतं येत बा, पडशील. बघ, ट्राय करून बघ. सरक ओम, तिला ट्राय करू दे.
सगळ्यात मोठ्या झाड.
किक कर, किक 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 मार. ऐ शाबाश, मम्मा करते आता.
हा तिथं आहे
किक मार, kick, one two three kick.
ओ दे दो.
अरे अरे
ओ दे दो ना कोई तो.
किक,
आमचं जेवण खाल्लं.
शाबास.
अगं हाय नाही का?
आलं का? आलं? काय करायचं मग? नाही दिलं ते नंदू दिदीन दिलं.
म्याव
कसं करता?
म्याव
अरे कसं?
म्याव.
म्याव म्याव.
तेरे दूध मम्मा ने.
आत्ता चाललेली आहे मी क्रियांशला घेऊन वरती आणि अच्छा मस्ती मस्ती चालली होती क्रियांशची बरं का.
दे.
काय आता खाल्ली ना, फ्रीजमधून घेऊन पळत गेला, डेअरी मिल्क घेऊन फ्रीजमधून पळत जातो. नाही संपली आता, ते बाबा घेऊन गेले. ड्रामा कसा करतोय. हा बाबा घेऊन गेले. बाबा तुम्ही घेऊन गेलात ना? ते बाबा घेऊन गेले, घेऊन गेले बाबा फ्रीजमधून. याला कॉक्रोच आला, आला कॉक्रोच, अरे बापरे कॉक्रोच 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 कॉक्रोच. नाही संप. आता खाऊ घालणार आहे क्रियांशला. आणि मला फक्त आज राजमा करायचा, चपाती आहे, राईस पण आहे, खाल्लेलं नाही एवढा. आणि माझं जेवण आज खूप उशिरा झालं, त्यामुळं मला तर भूक नाही आहे, पण यांच्यासाठी राजमा करणार आहे, यांच्यासाठी करणार आहे राजमा. आणि पहिला क्रियांशला मी खाऊ घालून घेणार आहे, जसं की रोजच करत असते. अरे खोडकर, मला बोलताना दोन मिनिटं शांत बसत नाही हा पोरगा. हा आगाऊ, चल. अरे कशाचा आवाज आला रे?
मम्मी.
नाही, राजमा रेडी झालेला आहे माझा. आणि आज बरोबर आज लवकर आलेत, किती दिवसातून आज लवकर आलेत. तर काय चाललं आता? काय म्हणतोय? हा पप्पांना बाहेर तरी उद्या पप्पा बाथरूम मध्ये बाहेर यायच्या अगोदर पप्पाला टॉवेल घेऊन उभा असतो. बेडरूम मध्ये टॉवेल घ्या, बेडरूम मध्ये जावा. अजून काय करायचं मग? हम्म रात्रीचं दहा साडेनऊ झालेत आता आणि रात्री दहा वाजता कोणाला गाणे ऐकायचे असतात? लोक झोपायला चाललेत आणि माझा नवरा काय साऊंड सिस्टीम लावून गाणे लावायला लागले. हे बघा, हे
तेरी याद सताए
एवढा गोंधळ चाललाय दोघांचा. हे बघा,
शिकार.
आज उद्या संडे आहे ना, सुट्टी आहे ना, त्यामुळे गोंधळ चाललाय.
ए सॅटर्डे सॅटर्डे संडे नाही, सॅटर्डे.
उद्या
उद्या संडे.
उद्या सुट्टी आहे ना, त्यामुळं.
मॉर्निंग. हा,
आणि तो क्रियांशचं तर काही पोहोचच नाहीये, तर तेवढा हा वेळ
कसं? हा, मी इथंच आहे की. हा, होता. हा, कसं? ए, तिथं वर नाही, वर बस.
बसलोय आता जेवायला आम्ही.
फुल मस्ती करू लागलाय आम्ही, कारण की आता आम्ही दोघे फुल मस्ती करू लागलाय.
आम्ही हे दोघं.
आणि कारण काय सांगतो, आज सॅटर्डे आणि थोडस लवकर पण आलो.
उद्या संडे
आणि उद्या सॅटर्डे, आपलं उद्या संडे, आज सॅटर्डे असल्यामुळे उद्या संडे मस्त निवांत चिल मारणार आहे.
आणि हे जागा भेटलं.
आणि आणि हे आज जागा भेटलं मी म्हणजे लवकर आलो मला तरी जागाच भेटणार. आणि याला आता ते वरती नाही का आमचं ते लावलंय मी वर, म्हणजे आहेच ते घे खाली आहे, पण ते आज चालू केले, खूप दिवस झाले बंद होतं, आज चालू केलेलं आहे. आणि आता क्रियाश बघा, त्याला गुलाबी साडी हे सॉन्ग ऐकायचं, ते trending होतं नाही का रील्स वर, पूर्ण trending होता. हो का बा, मला बोलू पण देणार ते गुला गुलाबी साडी कुठलं लावायचं, काय लावायचं, कुठली गाणी लावायचं आपण?
आपण डान्स केलायचे हो,
हा, आता ते गुलाबी साडी लावून आणि डान्स करायचं म्हणतोय.
आपण डान्स केलायचे.
जेवण कोण करणार? जेवण मी करणार. तुझं खाऊ झालं ना खायचं? तर आता आम्ही थोडस मस्ती करणार आहे, जेवण करणार आधी, मग थोडं मस्ती करणार आहे आणि झोपणार आहे. त्यासाठी आजचा गोंधळ चालू असणारच आहे. आणि हे येडी कसं चावू हो हो करायला लागली. <laughs> मागाशी काय झालं माहितीये का, हा, तुला कधीच झोप लागत नाही असं थोडी आहे का, सारखं झोपच लागत असते हिला, थोडा थकती पण तेवढी.
मला झोप लागले, झोप लागली.
आणि मागाशी गाणं लावलं तर तिची ऍक्टिंग कशी होती माहिती का, ही अशी ऍक्टिंग, ती पण जोश मध्ये आली होती दीपू पण. आणि हे माझं बाळ तर लई जोश मध्ये आहे, आहे की नाही?
ए तो डान्स तुम्ही नाही शिकवलं, तो स्वतः स्वतः करायला.
स्वतः डान्स केलाय तो. हे नाही का आता पुष्पा टूच trending अंगारो कसं करतो, असो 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 करतोय तो स्वतःच.
अंगारोके सामे
कसं करतो, अगा अगा.
ते आम्ही शिकवलं नाही त्याला, तो बघून बघून शिकलाय आणि आत्ताच कळलं ते आम्हाला, ते पण ते गाणं लागलं म्हणून कळालं.
आम्ही शिकवलं नाही, ते बघून बघूनच शिकलोय तो. हो. तर ठीक आहे, चला, ती आमची थोडीशी मस्ती चालू राहील. आज आधी जेवून घेतोय.
Because of Sunday.
यो काय यो काय आता फुल जोश मध्ये, आता खूप खूप जोश.
उद्या
ओ, उठाच म्हणतोय.
उठून काय करायचं बेटा
आपण करायचे
काय करायचं?
आपण?
आपण करायचे.
डान्स कराय फक्त त्याला डान्स लागला, ते होम थिएटर लावल्यापासून डान्स करायचं चाललंय. हा लावतो लावतो, तेच चाललंय बोलतो. तर जेव उठू, <laughs> जेवतो जेवतो किंवा जेवण करून डान्स करू आपण.
चला तर आम्ही जेवण घेतो. आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. अजून पण चॅनलला तुम्ही हा क्लिप मी ऍड करेन शेवटी.
आणि थोडा आम्ही डान्स केलेलं पण तुम्हाला एक शेवट थोडं क्लिप ऍड करतोय आताच, ठीक आहे?
येस,
ओके.
नको.
चला तर <laughs> झाकून ठेवायला लागले.
जेवण नको म्हणतो हो ह्यो. हो सगळं बांधून सगळं झाकून ठेवू लागलं बा, सगळं झाकून ठेवू लागलं ह्यो. क्रियांश पिलो, मी जेवतो रे, मला भूक लागली का मा, थोडस जेवतो.
थोडस जेवू दे. ओके, हा
गणपती.
हो हो हा चला, ओके, चला बाय.
तुला जॅम चपाती देते. चल चला तर मग भेटूया नेक्स्ट.
आता थोडस क्लिप तुम्हाला दाखवतो यानंतर, ठीक आहे? आज थोडस वेगळं, बाय म्हणल्यानंतर ब्लॉग एंड केल्यानंतर पण आमची थोडीशी मस्ती क्लिप तुम्हाला दाखवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशीच आमची मस्ती आणि आमची लाईफ, आमचं डेलीचं लाईफ, डेलीची मस्ती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेट हा करते करते. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.
त्याला चल, त्याला आपण आपण हे करू इकडं.
तोपर्यंत
हा त्याला हे कर, बाय कर,
बाय.
बाय बाय.
हा सबस्क्राईब करायला सांग, अजून अजून शेअर करा.
करा. आई करा. करा.
ओके, bye bye,
तोपर्यंत
Bye.
good night.
Good night.
आणि आम्ही डान्स करतो म्हण सांग.
आम्ही जॉईन करतो.
ओके, करा पुष्पा पुष्पा.
हात.
पाय करा, पाय पाय कसं करते? हा करा, पाय कसं करते बघा, बघा, हा करा पाय. आ!